काल मराठी बॉक्स ऑफिसवरती बाई ग आणि त्यासोबतच रांगडा हे दोन मूवीज रिलीज झालेले आहेत. तर आपण दोन्ही मूवीची पहिल्या दिवशीची कमाई पाहूयात. सर्वात पहिले रांगडा या मूवीचं जर कलेक्शन सांगायला गेलं तर दोन्ही मूवीज ज्या आहेत यांना खूपच खतरनाक ओपनिंग भेटलेली आहे, मी असंच म्हणेल. कारण की एवढी चांगली कमाई कोणतेच मराठी चित्रपट जे आहे ते करू शकत नाहीत. मराठी ऑडियन्स अक्षरशः सुपरहिट रिस्पॉन्स प्रत्येक मराठी चित्रपटाला देताना दिसत आहे. तसाच रिस्पॉन्स याही चित्रपटाला दिलेला आहे व रांगडा या चित्रपटाने सनशनिल या वेबसाईटनुसार पहिल्या दिवशी 2 लाखांची कमाई केलेली आहे. त्यामुळे एक रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई रांगडा या मूवीने आपल्या पहिल्या दिवशी केलेली आहे. आता यानंतर दुसरा मूवी म्हणजे की बाई ग. बाई ग या मूवीला तर विचारूच नका, एवढी मोठी चांगली स्टारकास्ट असून विदेशामध्ये शूट होऊनही हा मूवी जो आहे एकदम अतिशय उत्तम कमाई करण्यामध्ये यशस्वी ठरलेला आहे. व यासोबतच स्वप्नील जोशी यांचा आणखी एक सुपरहिट चित्रपट आपल्याला भेटणार आहे, मी असंच म्हणेल. तर या चित्रपटाची जर पहिल्या दिवशी कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास 8 लाखांच्या घरात गेलेली आहे. त्यामुळं बाई ग हा मूवी देखील सुपर डुपर हिट जे आहे ते ठरलेला आहे. दोन्ही मूवीजनं चांगली कमाई केलेली आहे. रांगडानं 2 लाख तर बाई ग या मूवीनं 8 लाखांची कमाई केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं या मूवीची लाईफ टाईम कमाई किती होईल किती नाही, मला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि हा व्हिडिओ जो आहे थोडा एक रोस्ट टाईप व्हिडिओ होता, तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.